अक्षदा पडणार इतक्यात पोलीस पोहोचले आणि बालविवाह रोखला. मंडप सजला होता, लग्नाची घाई सुरू होती, पण पोलिसांनी वेळीच पोहोचून एक बालविवाह थांबवला. होय, ही घटना आहे बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातल्या वारुळा गावातील आणि या धाडसामागे एका सजग ग्रामस्थांचं सतर्क आणि सामाजिक भान राखणाऱ्या पोलिसांचं त्वरित कार्य. माजलगाव ग्रामीण पोलिसांना वारुळा येथे बालविवाह होणार असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक बालक कोळी एक क्षणही न दवडता थेट लग्नस्थळी पोहोचले. त्यावेळी मंडप सजलेला होता, डीजे वाजत होता आणि बालिकेचे आयुष्य नव्हे तर बालपणच लग्नाच्या नात्यात अडकवले जात होते. मंडपात त्यावेळी गावचे सरपंच शरद पवार, ग्रामविकास अधिकारी एन एच पवार आणि अंगणवाडी सेविका पोलिसांची वाट पाहत थांबलेले होते. पोलिसांनी वधूवर आणि त्यांच्या पालकांचे समुपदेशन केले आणि हे लग्न थांबवण्यात यश मिळवले. या घटनेत विशेष उल्लेख करावा लागेल तो म्हणजे एका सुज्ञ गावकऱ्याचा, ज्यांनी वेळेत माहिती दिल्यामुळे एका बालिकेचे बालपण वाचले. आपण सर्वांनी या घटनेतून शिकण्याची गरज आहे. बालविवाह म्हणजे केवळ एक कायद्याचा भंग नाही, तर एका मुलीच्या आयुष्याची केलेली क्रूर चूक आहे. जर आपल्याला कुठेही अशा घटना दिसल्या किंवा ऐकू आल्या तर ताबडतोब पोलीस किंवा प्रशासनाशी संपर्क साधा. या कृतीत सहभागी झालेल्या पोलीस, ग्रामस्थ आणि अधिकाऱ्यांचे खरोखरच कौतुक करावे तेवढे कमीच आहे. आज एका मुलीचं बालपण वाचलं आणि त्याचबरोबर समाजाला जागे करण्याचे कामही या घटनेने केले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.